गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
आजच्या दौऱ्यात तुमचा कार्यकर्ता ढोल ताशे वाजवताना दिसत आहे, काय सांगाल?
आता टाइम झालाय 2:30 वाजेचा. प्रचंड टेम्परेचर आहे. आमचे या जे रोज वाजेवाले येतात त्यांना 12-12:30ला सुट्टी दिली जाते, परंतु गावं बाकी राहिल्यामुळे आज 2:30 ते 3 वाजेपर्यंत आम्हाला प्रचार करावा लागतोय. कोणी वाजेवाले जेवायला गेले असल्यामुळे आमच्या संतोष भाऊंनी वाजा हातात धरून खरोखर डोळ्यात त्या ठिकाणी पाणी येईल अशी परिस्थिती सगळ्या कार्यकर्त्यांमध्ये झाली. आणि हे माझे कार्यकर्ते नाही, तर हे ठाकरे परिवाराचे, बाळासाहेबाचे आणि उद्धव साहेबांनी घडवलेले कार्यकर्ते. आणि या सगळ्यांना मी नमन करतो. कोणी न सांगता आमच्या संतोष भाऊंनी हातात वाजा बघून मला अनेकांनी दाखवलं, तुम्ही बघितलं का या गावभर कोणी वाजा वाजवला, तर त्या वाजावाल्यांबरोबर आमच्या संतोष भाऊंनी वाजा वाजवला. मी संतोष भाऊला खरोखर नमन या ठिकाणी करतो. आणि खरंच उत्साहाचं वातावरण बघून हे उन्हाचे चटके सुद्धा लागत नाहीयेत असं या ठिकाणी सांगायला नक्कीच विसरणार नाही.